राम राम मंडळी, आज सासवड इथं भव्य आणि दिव्य असं जंगी bailgada शर्यतीचं ओपनचं मैदान संपन्न झालं आणि मैदान एक नंबर झाला असं म्हणलं तरी वावगं ठरणार नाही, कारण एक से बडकर एक लढती आपल्याला गटाला बघायला मिळाल्या आणि एक से बडके एक आणि काटाकीर लढती आपल्या सगळ्यांना सेमीफायनलला अनुभवत आल्या मित्रांनो. आणि त्यानंतर फायनलची लढत सुद्धा टॉप क्लास झाली असं म्हणलं तरी बी वावगं ठरणार नाही मित्रांनो. पण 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 लढत जबरदस्त झाली, पण निकाल अनपेक्षितच लागला असं म्हणलं तरी वावगं ठरणार नाही, कारण काही गाड्या फॉल झाल्या, काही निकालामध्ये चेक केल्यानंतर त्यानंतर अनुभवलं आणि त्यानंतर सपशेल bailgada संघटनेचे जे सचिव असतील त्यांनी आणि सगळ्या संघटनेने मान्य केला, त्यानुसार तो निकाल व्यवस्थितरित्या दिला गेला. आणि खऱ्या अर्थाने आजच्या या मैदान गाजवलं होते म्हणजे जिसके आगे भले भले हो जाते फेल असा सुंदर उर्फ cocktel आणि त्याच्या जोडीला होता मानघरकरांचं वादळ. आता मानघरचं वादळ आणि cocktel असा माथावर पायरा जर जुळून आला होता तर त्यानंतर निकाल घेणं अपेक्षितच होतं, त्यामुळेच त्यांनी गटाला जबरदस्त पळ दाखवला आणि त्यामुळेच त्यांनी सेमी फायनल पण जबरदस्त पद्धतीने काढला आणि फायनलला सुद्धा जबरदस्त गाडी पळाली. आणि खऱ्या अर्थानं जेवढं कौतुक आपण cocktel आणि वादळचं करावं की त्यांनी निकाल म्हणजे फायनलमध्ये प्रथम क्रमांकाचं बक्षीस पटकवलं, तेवढंच कौतुक करावंसं वाटतं मनापासनं शेवाळ्यापांचा पाखऱ्या आणि भुंगा या जोडीचा आणि गाडीवर बसलेलं विठ्ठल नाना कडनं पळून सुद्धा त्या गाडीनं निकाल घेतला, पण गाडी शेवटच्या टप्प्यात येऊन कुठे तर फॉल झाली, त्याच्यामुळेच हा निकाल हातातनं गेला नाही. तर आज कडनं पळून त्यांनी निकाल घेतला, त्यांचं मनापासून अभिनंदन करावं वाटतं, तेवढंच कौतुक करावं वाटतं bakasur चं आणि चंद्रचं सुद्धा जबरदस्त पळ दाखवत त्यांनी सुद्धा निकाल घेतला जवळपास 2-3 नंबरच्या आसपास. पण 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 हे bailgada क्षेत्र आहे, इथं काही होऊ शकतं, काही घडू शकतं, कुठं लॉबी कुठं फॉल ह्या गोष्टीमुळं काय असेल किंवा bailgada संघटनेने निकाल व्यवस्थित चेक केल्यानंतर तो निकाल दिला गेला आणि त्यामध्ये आजच्या घडीला खऱ्या अर्थानं मैदान गाजवलं होते म्हणजे cocktel आणि वादळ मानकरकरांचं, त्यांचं मनापासून अभिनंदन. नाही नाही म्हणता म्हणता चांगली चांगली मातबर bailgada या आजच्या मैदानामध्ये गोळा झाली आणि एकशे बडकर एक लढती रंगायला लागल्या आणि या रंगलेल्या लढतीचे फायनलची लढत सुद्धा तेवढीच रंगतदार झाली. अपेक्षित होतं की bakasur पण चांगला पळ दाखवल आणि पहिल्या क्रमांकावर पटकवल आणि तसं म्हणजे त्याचा गटाला आणि सेमीला तेवढी पळ ताकदीचा होता, पण सेमीमध्ये पण एक प्रकारे थोडीशी लढत झालेली त्याची, ती समोरच्या गाडीने निकाल घेतला पण ती गाडी थोडीशी कुठेतरी ती पण थोडीशी लॉबीचा विषय होता, त्यामुळे bakasur आणि चंद्रला निकाल भेटला आणि ती गाडी फायनलसाठी पात्रता मिळवून गेली. पण फायनलला पुन्हा एकदा तिथं खऱ्या अर्थानं पाखरे आणि भुंग्यानं जबरदस्त स्पीड लावलेलं भुंगाट आणि तेवढं स्पीड चांगलं होतं कॉकटेलचं आणि वादळचं पण, पण निकाल घेऊन सुद्धा ती गाडी लॉबी नसती तर आज निकाल त्यांचाही असता खऱ्या अर्थानं. पण हे bailgada क्षेत्र आहे आणि इथं असं होणारच आहे, कारण हे म्हणतात ना की निकाल म्हणजे व्यवस्थित बघून देणं हे सगळ्यात महत्त्वाचं होतं आणि ते आज जे नियोजक असतील, आयोजक असतील, संघटनेचे कार्यकर्ते असतील त्यांनी दिलं, त्यामुळे त्यांचं मनापासून अभिनंदन. आणि तेवढंच अभिनंदन करावं वाटतं नांदेड सिटी यांच्या दाडगी जे बैलजोड होती भारत आणि शास्त्री यांचं सुद्धा, म्हणजे शास्त्री पण बऱ्याच दिवसानंतर चांगल्या प्रकारे गुलालात आहे आणि भारत तर मागच्या 5-6 मैदानापासून कंटिन्यू गुलालात आहे, असा घरचा साज पळाला आणि जबरदस्त पळ दाखवतात त्यांनी मैदान गाजवलं खऱ्या अर्थानं.
जबरदस्त म्हणजे मैदान आज चांगल्या चांगल्या पद्धतीने घडली. अर्जुन असेल, सोन्या असेल, अशी एक ना एक माताबर बैल चांगल्या चांगल्या पद्धतीने लढती देऊन त्यांनी म्हणजे काढलं होतं. गुलालात चांगल्या चांगल्या गाड्या होत्या आणि त्याच्यामुळेच नक्कीच मजा आली. ती संग्राम बैल असतील वगैरे अशी चांगली चांगली मैदान गाजवलं. नक्कीच ज्या लढती मैदानात होत्या त्या लढतीला आपण सगळ्यांनी एक bailgada फॅन म्हणून त्या एक जे पण निकाल असेल त्याचं समर्थन करायलाच पाहिजे. कारण काय असं आहे की आपण एक वैचारिकदृष्ट्या जरी आपल्याला एखादा बैल आवडतो आणि आपण त्याचं भरपूर फॅन असलं तरी दुसरा बैल जरी जिंकला तर त्याचं तेवढंच कौतुक करायला पाहिजे, असं माझं वैयक्तिक मत आहे. खऱ्या अर्थानं आपण जेव्हा एखादा बैलाचा जबरदस्त फॅन असतो, म्हणजे मी ओव्हरऑल बघितलं तर सर्जाचा असेल, बकासूरचा असेल, बलमाचा असेल, मथुरचा असेल, असा जबरदस्त फॅन आहे. म्हणजे फक्त टॉपचे बैल आहेत म्हणून त्यांचा फॅन नाही, पण दुसरीही बैल जरी काय जिंकली तर आपण तेवढं त्यांचं तेवढंच प्रमाणात कौतुक करतो आणि करायलाच पाहिजे. कारण आपण फक्त त्या चार बैलाचे जरी व्यवस्थित 4-5 बैलांचे जरी फॅन असलो तरी पण आपण एक bailgada शौकीन आहोत आणि bailgada शौकीन म्हटल्यावर प्रत्येक बैलाचं कौतुक करणं गरजेचं असतं. आणि खऱ्या अर्थानं आज तेवढंच कौतुक सप्तहिंद केसरी वादळ म्हणजे मानगरकरांचं वादळ आणि कॉकटेलचं पुन्हा एकदा आणि पुन्हा एकदा आयोजक कमिटीचं खऱ्या अर्थानं की एवढं चांगलं मैदान संपन्न केलं छत्रपती केसरीचं आणि त्याला एक चांगलं आखीव रेखीव पणा दिला आणि खऱ्या अर्थानं मैदान उजेडासकट पार पडलं. मैदान कसं झालं ते कमेंट करून तुमची पण कमेंट आमच्यापर्यंत येऊ द्याच येऊ द्या. आणि cocktel खऱ्या अर्थानं पुसेगावच्या हिंद केसरी मैदानामध्ये मथुर संगते जबरदस्त पळ दाखवत त्यांनी दुसरा क्रमांक पटकावला होता आणि तिथनं थोडासा कुठं तरी मागं एखाद पाऊला आला होता, तो आता पुन्हा एकदा फार्मात यायला लागला असं वाटायला लागले, असं माझं मत. तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा. राम राम. चला.